नमस्कार. आपण एकतेने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. सर्व सेवक सेविका कुमार कुमारिकांना नमस्कार. परमात्मा एक सेवक मानव धर्म साप्ताहिक कार्यक्रमात आपण सर्व सेवक सेविका कुमार कुमारिकांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी नमस्कार. मंडळी, आपण आपल्या कार्यक्रमामध्ये शोसल मीडिया या विषयावरती आपण चर्चा करीत होतो. मागील कार्यक्रमामध्ये आपण शोसल मीडिया या विषयातील आपण समोरील भाग म्हणजे त्याचे दोन पार्टमध्ये आपण विभागणी केली. काही भाग आपण मागच्या प्रकरणामध्ये टाकलं आणि समोरील राहिलेला जो भाग आहे आपण या ठिकाणी पूर्ण करीत आहोत. मागे एक पोस्ट आपण अशी आली होती की फोटो व्हिडिओ हे बाबांचे असतात, मॅसेज सुविचार किंवा संदेश कधीकधी आपल्या मार्गाचा नसतो. तरीही मागच्या प्रकरणामध्ये आपण चर्चा केली होती आणि हे तुमच्या लक्षातसुद्धा आलं असेल. आता इथे आपण सहावा प्रकरण इथे आपण असा घेत आहोत, बाबांचे आदेश मार्गदर्शन जे आहेत किंवा या मार्गामध्ये जे बाबाच्या हयादीमध्ये जे मार्गदर्शक आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनमोल असे मार्गदर्शन मिळत आहेत किंवा आता जी सेवकांची संख्या वाढली आणि सेवकांना जो आत्मअनुभव मिळत आहे, ह्या सर्व गोष्टी आपण विषयात घेऊन आता यावर आपण चर्चा करूनच ते सविस्तरपणे सादर करायला पाहिजे. मार्गामध्ये काही लेखक आहेत, काही भजन निर्माते आहेत, काही गीतकार आहेत, काही जे प्रवक्ते म्हणजे जे मार्गदर्शन करतात ते सुद्धा खूप छान व्यक्ती आहेत, जे आज बरेच लोकांच्या संपर्कात मी आहे किंवा ते माझ्या संपर्कात आहेत. परंतु वास्तविक चित्र असं आहे, कधीकधी बरेच लोक एकमेकाचं कोणी कुणाचं यासारख्या लोकांचं गाईड कोणी घेत नाहीत आणि मनाला वाटेल तसं ते सोशल मीडियावर करत असतात. जरुरी नाही, कधीकधी जुने पण लोक चुकू शकतात, कधीकधी नवीन पण लोक चुकू शकतात. परंतु कुठलीही गोष्ट जेव्हा सोशल मीडियावर टाकायची आहे किंवा आपण टाकत आहोत तर तिची दखल एवढी घेतली पाहिजे की टाकताना तर पहिलं परस्पर व्यक्तीला विचारणे जरुरी आहे. हा विषय मागे घेतला होता, याच्यातील काही पॉईंट्स घेतले होते. दुसरी गोष्ट, आपण कुठल्याही प्रकारच्या त्या व्यक्तीला कसल्याही प्रकारची चर्चा न करता डायरेक्ट सोशल मीडियावर टाकतो. आता जशी एखादी चांगली गोष्ट आहे, जसे आपण परमात्मा एक सेवक कार्यक्रम साजरा करीत आहोत किंवा इथे आपण जे या ठिकाणी दाखवित आहोत, प्रसारित करत आहोत, या प्रकारचे जे कार्यक्रम आहेत ते कमी सोशल मीडियावर व्हायरल करतात. म्हणजे असं म्हणणार नाही की मी सांगतो म्हणून माझे व्हायरल करा. तुमचा एखादा मार्गदर्शक असेल, तुमचा एखादा सेवक असेल, तो जर चांगलं मार्गदर्शन करते, तुम्ही त्याचे मार्गदर्शन, एखाद्याचे भजन, बाबांचे मार्गदर्शन, बाबाचे संदेश हे काळजीपूर्वक जे आपण तुम्ही विचारात घेऊन आणि जे योग्य आहे ते आपण व्हायरल करायला पाहिजे असं मला वाटते. परंतु ज्या गोष्टी अयोग्य आहेत, ज्या गोष्टी घडू नये, समाजाला तशी चालना मिळू नये, जे एखाद्याकडून वाईट कोणतीही गोष्ट घडते, वाईट एखादी गोष्ट घडते, तर ही एखादी अयोग्य जेव्हा मार्गदर्शन किंवा अयोग्य गोष्ट आपल्या समोर येते तर तिच्या पहिला निपटारा करा, तिची पहिले शहानिशा करा, तिच्यासोबत संवाद घाला आणि त्यानंतर विचारामध्ये घेऊन तुम्ही ते सादर करा, असं मला या ठिकाणी म्हणायचे आहे. वास्तविकता कधी कधी वेगळी असते आणि खूप वेगळं सादर होतो आणि म्हणून आपल्या इथे जी नियमावली आहे, सुव्यवस्था आहे, तिच्यासुद्धा आपण बाह्य भागात न जाता आपण कुठल्याही गुन्ह्याला बळी पडू नये, कोणत्याही व्यक्तीच्या विरोधातील पोस्ट केल्यामुळे आपण त्याला दोषी ठरू नये, हे मला सांगायचे आहे. त्यामधला आणखी एक दुसरा पॉईंट, काल मी एक पोस्ट पाहिली सोशल मीडियावरती. एक लेडी होती, म्हणजे एक सेविका आहे नाही आहे हे मला माहीत नाही, सेविका आहे नाही आहे हे मला माहिती नाही, परंतु ते त्या बाईने बरेच सारे प्रोग्रॅम बाबांच्या नावावरती काही भजनं, काही स्टेटस अगोदर लावले होते आणि काल मी तिची स्क्रीनशॉट मारून ठेवली, कारण सहनशा झाल्याशिवाय किंवा त्यांच्यासोबत मुलाखत होत नाही तोपर्यंत आपण या गोष्टी करू शकत नाही, कारण मी आताच बोललो. वास्तविक चित्र आहे जे करतात आणि करण्यापूर्वी या लोकांनी विचारात घ्यायला पाहिजे. आता वास्तविक चित्र असं होतं की ते बाई त्या ठिकाणी बसली समोर, तिने बाबा हनुमानजी बाबा जुमदेवजीची प्रतिमा समोर ठेवली व्हिडिओ समोर आणि तिथे एका फिल्मच्या एक वेगळ्या पद्धतीचे गाणं तिनं सादर केलं. मला त्या ठिकाणी मी पोस्ट करण्या अगोदर वास्तविक काय आहे अजून तिच्या पडताळणीमध्ये मी स्क्रीनशॉट काढून ठेवली. त्याच्यामध्ये त्याचे ID नाव, तो गाण्याचे नाव, तिची फोटो आणि प्रतिमा कशी आहे ते लक्षात आली. मला हे सांगायचे आहे की असं करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचे अनुभव सांगा. बाबा स्वतःला आपण प्रसिद्ध करायचे असेल तर थोडे काही चांगले वर्क करा आणि चांगले कार्य करून त्यांनी प्रसिद्ध व्हा. परंतु बाबा हनुमानजी बाबा जुमदेवजीच्या स्टेटस आपण आपल्यासमोर वारंवार लावून वारंवार वेगवेगळे गाणे जे एक धार्मिक मार्गाला अशोभनीय गाणे आहेत किंवा जे मार्गातील गाणेच नाहीत, असे गाणे समोर आपण वाजवून आपण स्वतःला प्रसिद्ध करतो, परंतु या गाण्यावरती आपल्याच येथील काही सेवक बांधव नमस्कार नमस्कार करून त्यांना प्रोत्साहन देतात. जे त्यांचे IDचे फॉलोअर्स बनले आहेत त्या लोकांनी त्यांना सजेस्ट करायला पाहिजे, त्या लोकांनी त्यांना सांगितलं पाहिजे. मी असं म्हणणार नाही की कोणालाही प्रसिद्ध होण्याच्या न अधिकार आहे असं म्हणता येणार. सर्वच तुम्ही चांगले आहात ना, सगळ्यांनाच प्रसिद्ध होण्याची आवड असते, परंतु चांगले कार्य करून प्रसिद्ध व्हा. आपण एक मार्गाचे सेवक आहोत. आपण पहिल्या दिवशी या मार्गामध्ये आलो, वचन कोणते दिलो, आपण मार्गामध्ये कसे आलो, मार्गामध्ये सुखसमाधानीने कसे जीवन जगत आहोत, या सर्व गोष्टीची आपण दखल घेतली पाहिजे. आणि त्यानुसार सुख समाधानी मिळाल्यानंतर प्रपंच साधून परमार्थ करण्यासाठी जे काही चांगले आपल्याकडून करता येत असतील ते सर्व कार्य करण्याचे काम आपण करायला पाहिजे. अगोदर स्वतःला सावरा, स्वतः प्रपंच व्यवस्थित करा, स्वतः दुःखातून मुक्त व्हा, नंतर सुखसमाधानी मिळाल्यानंतर चांगले कार्य करण्याचे प्रयत्न करा, परंतु वाईट मार्गावर जाऊन कुठलेही कार्य करू नका. सातवी गोष्ट यामध्ये मी लिहून ठेवली होती, मागे राहिलेली होती. फेसबुक ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जे मोबाईलमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये बनलेले आहेत, या ठिकाणी बरेच लोनचे मेसेज येत असतात, एवढे रुपये घ्या, तुमची तात्पुरती गरज भागवा. बरेच नोकरीचे मेसेज येत असतात, सत्य काय आहे खोटं काय आहे तुम्ही याची दखल घ्यावी, त्याच्यानंतर या मेसेजला रिप्लाय करावा, अन्यथा या मेसेजला रिप्लाय करू नका. कोण कशासाठी ग्रुपमध्ये याद होतो हे मला किंवा आपल्याला कुणालाही माहीत नसतो. आपण मानवधर्म प्रचार आणि प्रसार या उद्देशातून ग्रुप बनवतो किंवा व्हॉट्सअप कोणी चालवतात, कोणी ग्रुप बनवतात, कोणी फेसबुक ID बनवतात की चला आपल्या मार्गाचा अनुभव किंवा कोणत्या तरी माध्यमातून चांगली गोष्ट घडावी, परंतु त्या ठिकाणी वेगळेच प्रकार होतात. परंतु लोन किंवा नोकरी यासारख्या गोष्टीला आपण बरी पडून ती सत्यता जाणून घ्यावी, त्याच्यानंतरच हे कार्य करावे किंवा ती गोष्ट इग्नोर करावी, कारण स्कॅम व्हायला उशीर लागत नाही. म्हणून या गोष्टीवरून सावध राहा. दुसरी गोष्ट, फेसबुक किंवा व्हॉट्सअप या IDवरती ग्रुपवरती आपण कुठलाही गोष्टीचा जेव्हा प्रचार आणि प्रसार करतो, ही मानव धर्मासंबंधी आहे का नाही याची पडताळणी करावी, तेव्हा ती करावी. मानव धर्मासंबंधी नसेल तर सेवकांना सांगावे की माझी पोस्ट मानव धर्मासंबंधित नाही, पण मी टाकली आहे, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही सहकार्य करू शकता, अन्यथा इग्नोर करू शकता. ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊनच कोणती पोस्ट विचारात घेऊनच समोर मेसेज शेअर करावा. त्यानंतरचा आठवा पॉईंट या ठिकाणी घेतला, IDचे नाव, ग्रुपचे नाव, फेसबुकचे नाव आपण कसे द्यायला पाहिजे, का द्यायला पाहिजे, का म्हणून देऊ, या सर्व गोष्टीचा आपण विचार करावा. आणि दिल्यानंतर आपण त्या IDमध्ये किंवा त्या ग्रुपमध्ये कोणत्या चर्चा आणि कोणते कार्य व्हायला पाहिजे हा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे. आज विदर्भासारख्या ठिकाणी परमात्मा एक म्हणलं तर बऱ्याच ठिकाणी परमात्मा एकच्या मार्ग नावारूपास आलेला आहे. म्हणून समोरची जिम्मेदारी आहे प्रामाणिक सेवकांची, तुमच्यासारख्या चांगल्या सेवकांची ह्या मार्गात चांगल्या गोष्टी घडायला पाहिजेत, याकरता आपण चांगले कसे कार्य करू शकतो आणि म्हणून चांगलं करायला पाहिजे, हा एक आपला उद्देश. 10वा पॉईंट घेतला, ग्रुप मार्गाचे पोस्ट इतर, म्हणजे या मार्गातल्या ग्रुपमध्ये इतर ज्या गोष्टी आहेत ते बोललो आपण, हे करू नये. 11वी पोस्ट होती आई वाराणसीची फोटो. आई वाराणसीची फोटो किंवा बाबांची फोटो, फोटोविषयी बोलताना ज्या ओरिजिनल फोटो आहेत त्या ओरिजिनलच फोटो ठेवायला पाहिजे. एडिटिंग करतेवेळी फोटोला जी खरी आकृती असते फोटोमधली त्या आकृतीला कसल्याही प्रकारचे फेरबदल करू नये. जशी फोटो आहे त्याच फोटोप्रमाणे आपण, तुम्ही मागची एडिटिंग जे करता, मी करतो, कुणीही करतो, करण्यापूर्वी माझ्यासोबत आपण सर्वांनी दखल घेतल्या पाहिजे. मी नेहमी नेहमी वारंवार एडिटिंग फार कमी करतो फोटोच्या मागच्या, कारण त्या करण्यापूर्वी विचार करायचा की आपण मागची एडिटिंग करत आहोत ती कशी करत आहोत, पहिला प्रश्न. ती जरी आपण मागची एडिटिंग कशी मागं पुढं घेतली आणि ती चांगली वाटत आहे, परंतु आकृती जी असते फोटोमध्ये, जी प्रतिमा असते तिला कुठल्याही प्रकारचे आगळं वेगळापण देऊन करू नये. कुणाचीच फोटो, बाबा हनुमानजी असो, बाबा जुमदेवजीची किंवा आई वाराणसीची किंवा तुमची आमची असो, जी ओरिजिनल फोटो आहे ती राहू द्या. तुम्ही स्वतःच्या फोटोची आकृती कशी पण करू शकता, परंतु बाबांच्या फोटोला किंवा इतरांच्या फोटोला त्यांच्या विना परवानगीने आकृतीला कुठल्याही प्रकारच्या वेगळे चेंजेस करू नका असं मला तरी वाटते. बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात. बाबांची जसे निराकारामध्ये फोटो असते कोण्या कोण्या ठिकाणी, त्या ठिकाणी बाबांच्या डोक्यावरती टोपी नसते, कोणी टोपी घालून ठेवतात. बाबांनी ज्या फोटोमध्ये टोपी घातली होती तीच फोटो टोपीची राहू द्या असं तरी मला वाटते. आई वाराणसीची जशी फोटो आहे तशीच तुम्ही ठेवा. तिला जर तुम्हाला काही चेंज करायचं तुम्ही बाबांना विचारा, आईंना विचारा, कारण आज बाबा आई सर्व आपल्याला जे आत्मरूपी आणि अनुभवरूपी मिळतात, परंतु आज कुणाला विचारणार? म्हणून बाबाला जसं त्यावेळेस जशी फोटो होती त्याच पद्धतीने आणि छान पद्धतीने ठेवा, आकृतीला चेंजेस करू नका. आता विवाहित पोस्ट ज्या आलेल्या आहेत इथे, जसं बऱ्याच सारा सेवकिनीविषयी म्हणू शकत नाही किंवा सेवकाविषयी बरेच सारे प्रचार प्रसार करतात, हातामध्ये बऱ्याच जणांचे कडे असतात, धागे दोरे असतात, ते पण बाबांच्या नावानं प्रचार प्रसार करताना पोस्ट इथे टाकले आहेत. काही सेवकिनी आहेत, आताच बोललो मी कसे कोण्या कोण्या पद्धतीने त्याची इमेजची मी कसे काढून ठेवली. डोक्यावर सेवसुद्धा नसतो आणि डोक्यावर एक मार्गाच्या विषयी बोलताना बोलत आहोत. बाकी तुम्ही अशा याच्यामध्ये आपला पोशाख तुम्ही घालू शकता, तुम्हाला आवडतं तसं पोशाख घालू शकता, परंतु मार्गाच्या विषयी पोस्ट करताना, अनुभवाची पोस्ट करताना कमीत कमी जे मर्यादा दिलेली आहे ते मर्यादामध्येच तुम्ही पोस्ट करा असं तरी मला वाटते. तुम्ही इतर पोस्ट आपल्या कोणत्याही स्त्रीला म्हणणार नाही तुम्ही हा पोशाख असं करा तसं करा, परंतु मार्गातली विनंती, प्रार्थना किंवा अनुभव सांगताना जे बाबांनी दिलेली मर्यादा आहे ती मर्यादा टिकवून ठेवायला पाहिजे. बाहेर तुम्ही आपापल्या पद्धतीनं आपापल्या पोशाखात राहू शकता, परंतु जी आपली मर्यादा दिली आहे त्या मर्यादामध्ये आपण कोणत्याही पुरुषांनी कोणत्याही स्त्रीने त्या मर्यादितच पोस्ट करावी असं मला वाटते. कार्यक्रमाच्या ज्या पोस्ट असतात याच्यामध्ये एक पॉईंट घेतला आहे. आता कार्यक्रमाच्या पोस्ट आपण जेव्हा फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर टाकतो हे सुद्धा आपण दखल घेतली पाहिजे. बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, हवनविषयी करताना संमेलनाच्या असते, चर्चा बैठकीच्या असते, स्वतःच्या घरच्या कार्यक्रमाची असते, इतर कार्यक्रमाची असते, तर बऱ्याच साऱ्या कार्यक्रमाच्या पोस्ट शेअर करण्या अगोदर आपण विचार करायला पाहिजे.
बऱ्याच साऱ्या गोष्टीमध्ये एक पॉईंट आलेला आहे, अर्धी पोस्ट व्हिडिओ एडिटिंगसुद्धा होत असते. तर हे सर्व एडिटिंगचे आणि सोशल मीडियावर होणारे प्रकरण होते की आपण कसं करायला पाहिजे. मागेसुद्धा आपण बघितलं कसे करायला पाहिजेत. म्हणून आता आपण चाललो काय, करतो काय, ह्या बऱ्याच साऱ्या गोष्टीची आपण दखल घ्यायला पाहिजे. आणि हे दखल घेऊनच आपण या गोष्टीची दखल घेऊनच ह्या सर्व गोष्टी विचारात घेतलं पाहिजे. मानव धर्माचा प्रचार प्रसार हा सोशल मीडियावर झाला पाहिजे. मी म्हणणार नाही नाही झाला पाहिजे, परंतु झाला असा पाहिजे जे मानव धर्माची शिकवण दिलेली आहे, 4 तत्व 3 शब्द 5 नियम या स्वरूपानं झाला असा पाहिजे की ज्या पद्धतीने योग्य आहे, अयोग्य पद्धतीने प्रचार प्रसार होऊ नये, करू नये आणि बाबा जुमदेवजी यांनी दिलेल्या तत्वज्ञानाच्या नियमाच्या बाह्य भागातील प्रचार होऊ नये. जसं बाबांनी जे शिकवण दिली आहे ती शिकवण आपण अंमलात आणूनच या सोशल मीडियावरती या सर्व प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आपण छान करण्याचा प्रयत्न करावा या ठिकाणी मी सांगू इच्छितो. म्हणून मंडळी, आपण दोन्ही कार्यक्रमामध्ये सोशल मीडियावरती टाकलेला आहे. आता आपण सोशल मीडियावरती आपण हा भाग इथे थांबवणार आहोत. पुढच्या वेळेस आपण नवीन जो काही भाग आहे तो सादर करणार आहोत. म्हणून मंडळी, मी या ठिकाणी आपणास सांगतो की या सर्व गोष्टीची आपण काळजी व्यवस्थितपणे घ्या. आणि माझं हे सर्व सादरीकरणामध्ये काही चुकलं, असं म्हणत नाही की नाही चुकलं, चुकलं असेल तर माझ्या लक्षात आणून देणे किंवा आपलंसुद्धा काम आहे सांगणे की गजाननजी नाही, आपण ह्या दुरुस्त करायला पाहिजे. त्यामध्ये सर्वानुमते जे गोष्ट चांगली अंमलात आणण्यासारखी असेल तर ते आपण गोष्ट सर्वानुमते सादर करून आपण ती गोष्ट म्हणजे अंमलात आणू असं म्हणायला हरकत नाही. परंतु जे चुकीची गोष्ट जर एखाद्या ठिकाणी घडत असेल तर त्या ठिकाणी आपण दुरुस्ती करू आणि समोर चूक होऊ नये याची जबाबदारी आपण घेऊ. तर मंडळी, पुन्हा भेटू आपण पुढला व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मी नमस्कार. पुन्हा पुढच्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटू. सर्वांना मी नमस्कार करतो. आजच्या काही कार्यक्रमात चूक झाली असल्यास मी सर्वांना माफी मागतो आणि सर्वांना मी नमस्कार करतो. नमस्कार, नमस्कार.